ज्यांना समजा राष्ट्रीय टचसुद्धा आहे, असे आपले समाजसेवक बासित खान यांचा आज जन्मदिवस. तर हा जन्मदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीनं आम्ही ही आपण चर्चा केली किंवा आपण हा वाढदिवस आपण वृद्धाश्रमातच साजरा केला तर त्याला आणखी चांगलं स्वरूप येईल. आणि तुमच्या माहितीत सांगतो की या वृद्धाश्रमाचे संचालक जे आहेत आमचे प्रवीण भाऊ उके, प्रियाताई भोयर, या सगळ्या मंडळात ज्यावेळेला आम्ही सांगितलं की आम्ही तुमच्या आश्रमामध्ये येऊन आम्ही हा, तर त्यांनी आम्हाला इतका चांगला प्रतिसाद दिला. आणि खरं म्हणजे ही जी जनसेवा आहे, आपले निष्काम कर्मयोगी संत गाडगेबाबा यांनी जी आयुष्यभर जी रंजल्या गाजल्यांची, रुग्णांची जी सेवा केली, त्याचा एक छोटासा भाग म्हणून या लोकांनी या आपल्या नेरसारख्या शहरामध्ये एवढं भव्य दिव्य आणि इतकं अद्ययावत आणि इतकं सुसज्ज अशा प्रकारचं.